आपण सर्वांनी खूपदा ऐकले नाही का की वेरूळच्या प्रसिद्ध लेण्या. हो, तर आज आपण वेरूळच्या प्रसिद्ध लेण्याच बघणार आहोत. आणि बहुतेक जणांनी हे फोटो फक्त पुस्तकात पाहिले असतील. पुस्तकांपेक्षाही कितीतरी पटीने सुंदर आणि रेखीव आहेत या Verulachya lenya. तर पूर्ण ब्लॉग नक्की बघा.
चला, आज आपण आलेलो आहोत Chhatrapati Sambhaji Nagar इथे.
या लेण्यांमध्ये आपल्याला बौद्ध, हिंदू आणि जैन धर्माच्या संस्कृतीचे दर्शन आपल्याला या ठिकाणी घडते.
बघूया, पहिलं आपल्याला तिकीट काढून आणि मग आतमध्ये एंट्री करायची आहे. बघूया कसं तिकीट आहे इथे.
आणि इकडे जी गर्दी बघताय ही तिकिटांसाठी लागलेली गर्दी आहे.
हो, याला तिकीट नाही तर असे कॉईन दिले जातात आणि 40 रुपये एकाचे. तर असे आपल्याला 14 घेतलेले आहेत.
लागल ते सोबत घेऊन जा त्याला. चला ढकलायचा. ठीक आहे, तो पण घेऊन जा आपल्या.
आणि 15 वर्षाच्या वरील माणसाच फक्त तिकीट आहे. 15 वर्षाच्या जर खाली असेल तर आधार कार्ड दाखवलं तरी चालतो. पण आम्ही दोन मुलींच्या आमच्यामध्ये तिकीटं काढलेली आहेत आणि आपल्याला आता आतमध्ये एंट्री भेटले. हो, आमचे 80 रुपये गेले, पण आधार कार्ड दाखवला तरी चालतो. 15 वर्षाच्या वर तिकीट आहे.
आणि हो, 5व्या ते 10व्या शतकात कोरले गेलेल्या या कोरीव अशा प्रसिद्ध लेण्या आहेत. आणि या लेण्या एकूण 34 लेण्या आहेत. आणि इथे आत गेल्यानंतर भव्य असं कैलास मंदिर आहे.
या 34 लेण्यांमध्ये 1 ते 12 नंबर या बौद्ध लेण्या आहेत आणि 13 ते 29 या हिंदू लेण्या आहेत आणि बाकीच्या ज्या राहिलेल्या लेण्या आहेत 30 ते 34 क्रमांक या ज्या लेण्या आहेत त्या जैन लेण्या आहेत. आणि भारत सरकारने इसवी सन 1951ला वेरूळच्या या लेण्यांना राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे. येथे आल्यानंतर मन अगदी प्रसन्न होऊन जातं, कारण येथील भव्य अशा दगडांवर जे रेखीव सुंदर कोरीव काम केलेलं आहे ते बघून मन अगदी भारावून जातं.
आणि आता आपण जी लेणी बघतोय ती एका दगडापासून कोरलेली आहे आणि अतिशय भव्य अशी या लेण्या आहेत त्या डोंगरामध्ये इथे कोरलेल्या आहेत. पूर्ण दगडीचं कोरीव काम आहे आणि एका दगडापासून बनलेले आहे.
कैलास लेणं हे एक मोठं अखंड खडक कोरून बनवलेलं मंदिर आहे. आजूबाजूच्या खडकांपासून वेगळे असलेले हे खडक वरील दिशेने खाली आणि आतील बाजूने बाहेर अशा पद्धतीने कोरलेले आहे. असे म्हटले जाते की 10 पिढ्यांनी यासाठी कामं केली आणि ते पूर्ण होण्यास 200 वर्षापेक्षा अधिक वर्षाचा कालावधी लागला. राष्ट्रकूट राजा दंतीदुर्गाच्या काळात इसवी सन 735 ते 757 मंदिर निर्मितीचे नियोजन करण्यात आले आणि कृष्ण प्रथम कारकिर्दीत इसवी सन 757 ते 773मध्ये मुख्य काम सुरू झाले. कैलास लेणीवरील नक्षीकाम अनेक वर्ष राष्ट्रकूट राजाच्या देखरेखीखाली सुरू होते. कैलास लेणं हे शिवनिवास म्हणूनही प्रसिद्ध आहे. मुख्य मंदिर, नंदीमंडप, प्रवेशद्वार, वरांडा हे या संरचनेचे मुख्य भाग आहेत. संपूर्ण रचना कमानी, खांब, अर्धखांब आणि गवाक्ष यांनी सजवलेली आहे. प्रमुख सजावटीमध्ये देवी देवतांच्या मूर्ती, पुराणे आणि महाकाव्यातील घटना, मिथुन मूर्ती, प्राणी, पक्षी, वनस्पती तथा फुलांची नक्षी, आकृती यांचा समावेश होतो.
कोरीव काम केल्यानंतर इसवी सन 911मध्ये मंदिराचे जीर्णोद्धार, प्लास्टर पुन्हा रंगवले गेले. हे मंदिर आकस्मिक अथवा काल्पनिक नसून हेतुपूर्व आणि नियोजित आहे. जेव्हा आपण या मंदिराच्या गाभाऱ्यात येतो तेव्हा सर्वप्रथम लक्ष जातं ते या खांबांवरील कोरीव कामाकडे. येथील नक्षीकाम खरोखर अगदी विलोभनीय आहे आणि थोड्याच अंतरावर आपल्याला दर्शन घडतं ते म्हणजे भव्य दिव्य असं शिवलिंगाचं.
हे कोणते आहेत? हे कोण आहे? आणि इथे तुम्हाला ते भलं मोठं असं शिवलिंग, इथे दर्शन करून अजून आपण पुढे बघणार आहोत. आपण ज्या बघितल्या त्या Chhatrapati Sambhaji Nagar येथील Verulchya lenya ज्या प्रसिद्ध आहेत त्या आपण आता बघितलेल्या आहेत. Verulchya lenya, प्रसिद्ध लेण्या आपण बघून झालेल्या आहेत. बघूया अजून पुढे काय बघायला मिळतं. आणि बऱ्याच पूर्ण डोंगरामध्ये या अशा लेण्या आपल्याला बघायला मिळतात.
आता ज्या आपण पाहिल्या त्या जवळजवळ 200 वर्षापूर्वी जुन्या असलेल्या वेरुळच्या लेण्या आहेत आणि आपण ज्या म्हणतोय वेरुळच्या प्रसिद्ध लेण्या. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि हा अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.